मला सांगतो की ज्या दिवशी I V एफसाठी सिमेन द्यायचं असतं ना, म्हणजे इथे एक पिकअप, ओव्हम पिकअप झालं आमचं, एक एग रिट्राईव्ह केले की त्या दिवशी सिमेन फ्रेश कलेक्ट करतो आम्ही, स्पर्म सेपरेट करून हे इक्सी करतो आम्ही.
हम्म.
त्या दिवशी more than fifty percent people can not give their semen.
का? Performance.
Performance anxiety.
Okay.
You go in that situation, then you will realize.
नाही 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 <laughs> मला नाही जायचं, but but let me tell you sir, त्याच दिवशी होतं हे आणि
<laughs> सी, आता आम्ही त्याच्यासाठी तोडगा काढलाय की आम्ही आधी सिमेन फ्रीज करून ठेवतो.
हम्म. ओके ओके
सिमेन पण फ्रीज करता येतं, गॅमेट्स पण फ्रीज करता येतं आणि बॅकअपला की आहे तुमचं सिमेन फ्रोझन, देता आलं तर द्या फ्रेश.
हम्म. ओके. ओके हम्म.
पण हे आम्ही पाहतो more than fifty percent people, because there are so many things त्याच्या त्या एका ह्याच्यावरती डिपेंडंट असतात.
हम्म.
आययुआयच्या ज्या दिवशी ओव्हम ओव्हम म्हणजे आम्ही नॅचरल रिलेशन्स ठेवायला सांगतो, टाइमली इंटरकोर्स म्हणतो आम्ही.
हम्म.
आज ओव्ह्युलेशन झालंय, आज रिलेशन ठेवा संध्याकाळी.
हम्म.
संध्याकाळी erection failure, ejaculation failure
okay
because of performance anxiety. So mentally हा, आज आता ह्या ऍक्टवरती सगळं डिपेंड आहे.
कारण सांगितलंय. बरोबर.
आणि जर ते नाही राहिली प्रेग्नन्सी आणि बघ मला नाही जमलं तर बायको काय विचार करेल?
हम्म.
ह्या सगळ्याचा ब्लेम माझ्या माथी आहे.